गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाचे अधिकारी असल्याची बतावणी करून हॉटेलवर कारवाई धमकी देत पाच हजार रुपयांची खंडणी उकळल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात एका महिलेसह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी मधुकर हिंदूराव कांबळे वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार भारतमाता हाऊसिंग सोसायटी, अन्वेष सुरेश देशमुख वयवर्ष सदतीस, राहणार भिवशी, तालुका चिकोडी, संगीता राजेंद्र कांबळे वयवर्ष बेचाळीस, राहणार कोरोची, महादेव विनू कुरणे वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार जवाहरनगर यांना अटक केली असून दत्तात्रय नाखील हा फरार आहे. याबाबत फिर्याद नवीन सुधाकर शेट्टी वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कबनूर यांनी दिली आहे. अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पत्रकारांना दिली. याबाबत अधिक माहिती अशी, पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी सांगितलं की कोल्हापूर रोडवरील कबनूर परिसरात नवीन शेट्टी यांचे दुर्गाबा नावक हॉटेल आहे. गुरुवारी नऊ मे रोजी सायंकाळच्या सुमारास मधुकर कांबळे, अन्वेष देशमुख, संगीता कांबळे, महादेव कुरणे आणि दत्तात्रय नाखील हे या हॉटेलात आले. त्यांनी आपण All India Anti Corruption Parliament Committee व ऑल इंडिया फूड डिपार्टमेंटचे अधिकारी असून हॉटेलमधील खाद्यपदार्थांची तपासणी करण्यास सुरुवात केली. तपासणी केल्यानंतर त्यांनी शेट्टी यांना तुमच्यावर कारवाई करतो असे सांगत दहा हजार रुपयांची मागणी केली. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपये द्यावे अशी, अन्यथा हॉटेलवर कारवाई करू अशी धमकी देत पाच हजार रुपयांची खंडणी मागितली. शेट्टी यांनी पाच हजार रुपये दिल्यानंतर संशयित आरोपींनी All India Anti Corruption Parliament Committee Bharat सरकार असे लिहिलेली पाच हजार रुपयांची पावती दिली. या प्रकरणानंतर नवीन शेट्टी यांनी अन्न भेसळ विभागाशी संपर्क साधून अशी कारवाई करण्यात आली आहे का याची खातरजमा केली. त्यावर विभागाकडून असे कोणतेही पथक कार्यरत नसल्याचे सांगितले. त्यामुळे शेट्टी यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी उपरोक्त चौघांना अटक केलं असून एक जण फरारी आहे. चौघांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना चौदा मेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. अशी कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी केले आहे.
आणि त्यांनी अधिकारी आहोत आणि त्यांच्याकडून तपासणीच्या बहाण्याने त्यांनी भेसळ चालते, तपासणी करायची आहे. त्यावर तो हॉटेल मालक म्हणला की मी बरेच वर्ष या माझं इथं हॉटेल आहे, अशी भेसळीची तक्रार माझ्याकडे कुठल्या नागरिकांनी केलेली नाही आहे आणि अशी तक्रार आजपर्यंत कोणी न करता तुमच्याकडे कोणी तक्रार केली? तर तो म्हणला आमच्याकडे तक्रार प्राप्त आहे. आणि त्यांनी ज्यावेळेस सांगताना त्या पद्धतीनं त्यांच्याशी वर्तन केलं आणि पैशाची डिमांड त्याच्याकडे केली, त्यावेळेस त्या हॉटेल मालकाला थोडासा संशय आला आणि त्या हॉटेल मालकाने जी पैशाची डिमांड जी आहे ती पंधरा हजार, पंधरा हजारानंतर दहा हजार, नंतर पाच हजार आणि मग त्या हॉटेल मालकाने घाबरून त्याला पाच हजार रुपये दिले. त्या पाच हजाराची त्यानं रिसीट पण त्याला दिली आणि त्याच्याकडे जे काय डॉक्युमेंट्स होते, त्याचा I card, त्याच्याकडं जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचा उल्लेख जो आहे त्याच्यामध्ये All India Anti Corruption Parliament Committee नावाचं जे सर्टिफिकेट आहे, All India Anti Corruption Parliament Committee अशा नावाचं सर्टिफिकेट आहे आणि अशाच पद्धतीचं जो I card आहे त्या I card त्यांना दाखवल्यानंतर त्या मालकाचा जो संशय होता तो अधिक दूर झाला आणि मग त्यानं हे ज्यावेळेस ते निघून गेले, निघून गेल्यानंतर त्यानं फूड ड्रगच्या अधिकाऱ्याशी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.